आज संपूर्ण देशामध्ये दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा मतदान पार पडत असून यामध्ये अमरावती जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे व जिल्ह्यामध्ये संपूर्ण मतदान केंद्रांवर मतदारांची गर्दी आज सकाळपासूनच पाहायला मिळत आहे व त्याच अनुषंगाने काँग्रेसच्या नेत्या तथा आमदार यशोमतीताई ठाकूर यांनी आपल्या संपूर्ण परिवारासह आपल्या मूळ गावी म्हणजेच मोझरी या ठिकाणी मतदानाचा हक्क पार पाडलेला आहे. यावेळी त्यांनी बोलताना समस्त मतदारांना मतदान करण्याचं देखील आवाहन केलेलं आहे. सर्व धर्म समभावाचा संदेश डोळ्यासमोर ठेवूनच आपण सर्वांनी मतदान करावे, कोणाच्याही खोट्या अफवांना बळी पडू नये असं आवाहन सुद्धा ठाकूर यांनी यावेळी केलेलं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मतदान केंद्रांवर पोलीस प्रशासनातर्फे तगडा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
मी आज अ, माझ्या मूळ गावी, माझ्या या जन्मगावी आहे आणि आज अ, सर्वधर्म समभाव हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदान केलेलं आहे. ही जी निवडणूक अ, आहे ही अमरावती जिल्ह्यासाठी एकदम महत्त्वाची निवडणूक आहे आणि एकीकडे जनशक्ती आणि दुसरीकडे धनशक्ती अशी ही निवडणूक आमची झालेली आहे. एकीकडे आमचा साधासुधा अ, शेतकरी पुत्र इथे उभा आहे आणि दुसरीकडे ज्यांनी आम्हाला आम्ही त्यांना निवडून दिला मागच्या वेळेला आणि ज्यांनी धोका केला, जे गद्दार आहेत ते उभे आहेत. यावेळेला अमरावती जिल्हा महाविकास आघाडीचा उमेदवार नक्कीच निवडून देतो आहे असं मी बिलकुल कॉन्फिडेंटली सांगू शकते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Janvikas News चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.